उमरी मेघे येथे कराळे मास्तर यांच्यावर प्राणघातक हल्ला. भाजपच्या कार्यकर्त्यांनी केली वर्धा येथे कराळे मास्तरवर हल्ला. वर्धाजवळील उमरी मेघे येथे दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 4 वाजता दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार व गटाचे प्रवक्ते नितेश कराळे मास्तर यांच्यावर भाजप कार्यकर्ता तथा सरपंच उमरी सचिन खोसे यांनी आपल्या मित्रासह प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतात. यामागील खरे कारण शोधण्यासाठी किंवा ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी धडपड करताना अनेकांना धक्काच बसला आहे. कराळे गुरुजी बूथवर मतदानाच्या दिवशी प्रश्न करीत विचारणा केली असता भाजपचे कार्यकर्ते यांनी कराळे मास्तरला प्राणघातक हल्ला केलाय व महायुतीचे विधानसभा उमेदवार पंकज भोयर व महाविकास आघाडीचे विधानसभा उमेदवार शेखर शेंडे अशा दोन्ही गटात फिल्मी स्टाईलचे चित्र नागरिकांना पाहावयास मिळाले. अशातच पोलिसांनी भाजप कार्यकर्ता तथा सरपंच उमरी मारेकऱ्याला व कराळे यांना ताब्यात घेत सावंगी मेघे पोलीस स्टेशनमध्ये आणून कराळे गुरुजींची तक्रार नोंदवली आणि पुढील तपास पोलीस करीत आहे. तसेच घटनाक्रम प्रतिक्रिया कराळे गुरुजींनी बोलताना आमच्या प्रतिनिधीशी सांगितली आहे. ब्युरो रिपोर्टर सचिव महाजन, navswarajya news प्रतिनिधी, Wardha.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.